नमस्कार मित्रांनो, मी फैजल पठाण, आपल्या सर्वांचं शिवशाही न्यूज मध्ये स्वागत आहे. आज आपण पुण्यातील जिल्हाधिकारी कार्यालयाजवळ आलेलो आहे आणि समाजाच्या हिताचे प्रश्न घेऊन बरेचसे आंदोलक या ठिकाणी येत असतात. आपल्या मागण्या पूर्ण करण्यासाठी अ, जिल्हाधिकाऱ्यांसमोर किंवा प्रशासनासमोर आपली गाऱ्हाणी मांडत असतात आणि त्यांनी जे आंदोलन उपोषण करतात त्यांच्यासाठी प्रशासनाने काही जागा दिलेली आहे आणि त्या जागेची जर आपण अ, परिस्थिती जर पाहिली तर अ, त्या जागेच्या ठिकाणी अ, आंदोलनकर्त्यांसाठी किंवा उपोषणकर्त्यांसाठी पाण्याची किंवा स- अ, शौचालयाची असेल किंवा लाईटीची कुठल्याही प्रकारची त्या ठिकाणी व्यवस्था केली गेलेली नाही आणि अतिशय निर्जन अ, अशा ठिकाणी म्हणजे त्या ठिकाणी ख्रिश्चन अ, दफनभूमी अ, सारखं एक काही वास्तू त्या ठिकाणी आपण अ, पाहतो आहोत. या ठिकाणी आपण पाहतोय का काही जुन्या अ, कबरी आहेत, अ, त्या बहुतेक अ, ब्रिटिश कालाच्या असतील किंवा पेशवेकालीन असू शकतात. का आपण या ठिकाणी पाहिलेलं आहे का अशा ठिकाणी अ, अशा ठिकाणी अ, आंदोलकांसाठी उपोषणकर्त्यासाठी या ठिकाणी जागा दिलेली आहे. आणि हा परिसर अ, निर्मनुष्य आहे की ज्या ठिकाणी कुठल्याही प्रकारचं अ, सुख सुविधा ज्याला म्हणतात का ज्या उपोषण करताना पाहिजे, बसण्यासाठी, त्यांना भेटण्यासाठी येणाऱ्या लोकांसाठी कुठल्याही सुविधा दिल्या गेलेल्या नाहीत. आणि आपण पाहताय का स- नागरिकांच्या मागण्यासाठी अनेक वेळा जिल्हाधिकारी कार्यालयाजवळ तुम्ही या उपोषणासाठी येत असतात आणि या ठिकाणी जर पाहिलं तर अ, तुम्हाला काय या ठिकाणी अ, जाणवलं एकंदरीत उपोषणाच्या दरम्यान?
मी अ, महबूब जैनुद्दीन सय्यद, मी मनसे पुणे जिल्हा उपाध्यक्ष आहे. मी गेल्या दोन वर्षापासून शिरूर शहरातील अनेक विषयांबाबत पुणे जिल्हाधिकारी कार्यालयावर आंदोलन करत असतो. गेल्या वर्षी पण केलं, तर या वर्षी पण गे- ह्या दहा तारखेपासून उपोषणाला बसलेलो आहे. गेल्या वर्षी जो अनुभव होता तोच या वर्षी पण आहे. गेल्या वर्षी पण या ठिकाणी कोणतीही सुख सोयी सुविधा नव्हत्या, पाण्याची व्यवस्था नाही, टॉयलेट बाथरूमची व्यवस्था नाही. ज्या ठिकाणी ही जागा आरक्षित करण्यात आली आंदोलनस्थळी, तिथं कोणत्याही प्रकारची लाईट नाही, रात्री अंधार असतो. अशा परिस्थितीमध्ये आंदोलनकर्त्यांना ही जागा देण्यात आली. माझ्या डाव्या बाजूला ईसाई समाजाची थडगी आहेत. प्रश्न असा आहे की ज्या ठिकाणी थडगी आहे, कब्रस्तान आहे, अशा ठिकाणी माननीय जिल्हाधिकाऱ्यांनी हे आंदोलन स्थळ का निश्चित केलेलं आहे? का कलेक्टर साहेबांच्या मनात आहे की इथं येणारा प्रत्येक आंदोलनकर्ता या थडग्यांच्या शेजारी त्याचंही थडगं उभ- उभारलं जावं? हा एक प्रश्न प्रत्येक आंदोलनकर्त्याच्या मनात निर्माण झालेला आहे.
प्रशासनाकडून काय अपेक्षा करणार उपोषण करण्यासाठी किंवा आंद- आंदोलन करण्यासाठी?
प्रशासनाने कमीत कमी लाईटीची सुविधा करावी, पाण्याची सुविधा करावी, टॉयलेट बाथरूमची सुविधा द्यावी. याच्या याच्या पलीकडे प्रशासन काही मदत करणार नाही. प्रशासन हे गे- गेंड्याच्या कातडीचं आहे. त्यांनी फक्त या मूलभूत सुविधा जरी दिल्या तरी आंदोलनकर्त्याशी त्या अ, कर्त्यांसाठी त्या पुरेशा आहेत.
आहे राजाभाऊ मनोहर उर्फ लिंबराज मनोहर नागठे. मी गेल्या एक मे पासून या ठिकाणी अमर उपोषण करत आहे. या ठिकाणी तशी उपोषणाची सोय म्हणजे बिलकुलच नाही. इथं इथं फक्त पत्र्याचं शेड टाकलेलं आहे, आजूबाजूनी सगळं मोकळंच आहे. या ठिकाणी पावसाचं पाणी पण आत येतं, वरून पण गळतं. या ठिकाणी ही खरी जागा तर स्मशानभूमी आहे. या ठिकाणी खरं उपोषणची जागाच नाही. हे उपोषण नाहीच आहे इथं, म्हणजे ही जागाच नाही उपोषणाची. गव्हर्नमेंटनी किंवा इथल्या जे सरकारी अधिकारी आहेत या लोकांनी इथं टॉयलेट, संडास बाथरूम, पाण्या पिण्याच्या पाण्याची व्यवस्था ही करायला पाहिजे, लाईटची पण व्यवस्था करायला पाहिजे. आणि अशा प्रकारे या ठिकाणी हे उपोषण करायला लावतात, हे फार अवघड आहे. आमच्या स- सर्व सर्व सर्वसामान्य माणसासाठी फार अवघड आहे. टॉयलेट आणि हे.
नाव सांगू का? माझं नाव प्रवीण आहे. मी इथं आंदोलन करतोय. इथं पाणी, लाईट आणि बाथरूमची सुविधा काय दिले नाही आणि इथं बसायला पण जागा नाही आहे आंदोलन करता लोकांना. हम्म.
ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी शिवशाही न्यूज यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. आपण हा व्हिडिओ फेसबुकवर पाहत असाल तर फेसबुक पेज फॉलो करा आणि शिवशाही न्यूज डॉट कॉम या आपल्या वेबसाईटलाही भेट द्या.